पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रशिया दौरा रद्द. विजय दिवस परेडसाठी मोदी उपस्थित राहणार होते. भारतातील सद्यस्थितीमुळे मोदींचा दौरा रद्द, रशिया सरकारची माहिती. पहलगाममध्ये एंट्री आणि एक्झिट पॉईंटवर 7 जणांची हत्या. पहलगाम हल्ल्याप्रकरणी एनआयएच्या तपासात माहिती. हल्ल्याप्रकरणी आतापर्यंत 100पेक्षा जास्त स्थानिकांची चौकशी. पहलगाम हल्ल्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे पुनर्गठन. माजी रॉ प्रमुख आलोक जोशी यांची अध्यक्षपदी निवड. तसेच माजी एअर मार्शल PM सिन्हांचा समितीमध्ये समावेश. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब हल्ल्याआधी शत्रू 10 वेळा विचार करेल, मरियम नवाज यांची दर्पोक्ती. आमच्याकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब, फारुख अब्दुल्लांचे प्रत्युत्तर. पहलगाम हल्ल्यानंतर पंजाब सरकार अलर्ट मोडवर. पाकिस्तान बॉर्डर शेजारी एंट्री ड्रोन मिसाईल तैनात. भारतात शस्त्र आणि ड्रग्ज पाठवणाऱ्या ड्रोनकडे लक्ष. ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर चांगलंच. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवर शरद पवारांची पहिल्यांदा प्रतिक्रिया. 29 ऑगस्टपासून मनोज जरांगेंचे मुंबईमध्ये आमरण उपोषण. मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही, मनोज जरांगे यांची माहिती. देवेन भारती मुंबईचे नवे पोलीस आयुक्त. फणसळकर यांच्या निवृत्तीनंतर भारतींकडे मुंबईचा पोलीस आयुक्तपद. देवेन भारती सध्या मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त.